Santosh देशमुखांच्या मृत्यू प्रकरणाला आता जवळपास तीन महिने पूर्ण होतील. या तीन महिन्यात पाटाखालून बरचसं पाणी वाहून गेलंय आणि शेवटी या सगळ्याची परिणती काय झाली तर dhananjay munde यांच्या मंत्रिपदाच्या राजीनाम्यामध्ये. आता मंत्र्यांचा राजीनामा तर झालाय, पण धनंजय मुंडेंकडे कृषी खातं असताना जे वेगवेगळे विषय निघाले, युरिया विकत घेण्याचा असेल, त्याच्या व्यतिरिक्त पीक विमा, जो पीक विमा पाच हजार कोटींचा जवळपास घोटाळा असं म्हटलं आता या सगळ्यामध्ये राजकीय आरोप प्रत्यारोप होत आहेत, पण याचे डॉक्युमेंट लवकरच बाहेर येतील. आणि याच्या व्यतिरिक्त आणखी एक महत्वाचा विषय होता जो जवळपास तीनशे कोटींपेक्षा जास्त आहे, त्याचे डॉक्युमेंट्स आणि हा नक्की विषय काय हे समजून घ्यायचा आहे. माझ्यासोबत R T activist Vijay Kumbhar sir आहेत आणि सरांची काही नव्याने ओळख करून देण्याची गरज नाही, कारण मला असं वाटतं महाराष्ट्रातल्या कोणत्या धरणात किती पाणी मुरलं आणि ते अधिकाऱ्यांपर्यंत त्याचे थेंब कसे पोहोचले तिथपासूनचे डॉक्युमेंट सरांनी त्याच्या आधी आणि त्यानंतर अगदी आत्ता रिसेंट मला असं आठवतं की पूजा खेडकरच्या प्रकरणामध्ये सुद्धा युपीएससी फ्रॉड या सगळ्या गोष्टी सरांनी माध्यमांसमोर आणलेल्या आहेत. एकदा समजून घेऊ त्यांच्याकडून नक्की प्रकरण काय, कारण आकडा ज्यावेळी तीनशे कोटीपेक्षा जास्त जातो, एकाच फाईलवरती ज्यावेळी एकच फाईल ज्यावेळी पुणे मुंबई पुणे असा प्रवास एकाच दिवसात वेगवेगळ्या सह्यांसाठी करते, त्यावेळी नक्की काय होतं सगळं समजून घेऊ. सर, स्वागत तुमचं Mumbai तकमध्ये. तर सगळ्यात आधी हे समजून सांगाल की हे प्रकरण नक्की आहे काय, कारण कृषी खातं त्यावेळी धनंजय मुंडेंकडे होतं आणि इंटरेस्टिंगली ajit pawar असतील सत्तेमध्ये होते, devendra fadnavis पण उपमुख्यमंत्री होते आणि eknath shinde त्यावेळी मुख्यमंत्री होते.
मुद्दा असा आहे की लाभार्थ्यांना शेतकरी असोत किंवा आणखी कुणी असोत, विद्यार्थी असोत, त्या सर्वांना वस्तू देताना त्याच्यामध्ये भ्रष्टाचार होतो, टेंडर काढताना भ्रष्टाचार होतो, म्हणून एक योजना अंमल अंमलात आणण्यात आली, जी केंद्र सरकारची पण होती, की लाभार्थ्यांना त्यांच्या खात्यात थेट पैसे जमा करायचे आणि त्यांना जी वस्तू हवी असेल ती त्या रेटने ते घेतील. आणि हे जे नियम आहेत याच्यामध्ये लाभार्थ्यांना वस्तू न देता जर काही करायचं असेल तर त्यासाठी मोठी प्रक्रिया आहे. म्हणजे लाभार्थ्यांना ज्या वस्तू द्यायच्या त्याची एक बा बासष्ट यांची यादी आहे, त्याच्यातून वस्तू वगळायच्या झाल्या तर त्याच्यासाठी एक छाननी समिती आहे आणि त्या छाननी समितीचे प्रमुख हे मुख्य सचिव असतात. त्यांनी छाननी समितीने निर्णय दिल्यानंतर मुख्यमंत्र्यांनी त्याच्यावर मंजुरी द्यायची आहे, म्हणजे मंत्रिमंडळाने मंजुरी द्यायची आहे, त्याचा शासन आदेश काढायचा आहे. परंतु इथं तसं न करता अवघ्या छत्तीस तासामध्ये संपूर्ण प्रक्रिया पार पडली गेली. ज्या महामंडळांना पैसे मागायचे त्यांनी, म्हणजे कृषी उद्योग विकास महामंडळ यांनी पंधरा तारखेला दिवसभरात कधी पत्र दिलं माहिती नाही की आम्हाला असं असं शेतकऱ्यांना वस्तू द्यायच्या आहेत, त्याचे पैसे देण्यात यावे पंधरा तारखेला. आणि हे महामंडळाचं ऑफिस आहे मुंबईला. पंधरा तारखेलाच पुण्याच्या कृषी आयुक्तांनी त्याची सगळी प्रोसेस मांडले की याच्यामध्ये ह्या चार पाच उणीवा आहेत, म्हणजे वस्तू वगळण्याचा अधिकार मुख्यमंत्र्यांना नाही, छाननी समिती लागते. पंधरा दोनला चोवीसला एक आदेश काढण्यात आलेला आहे की पंधरा फेब्रुवारीनंतर कुठलीही खरेदी करू नये. त्याचा एक आदेश, आधीचा एक आदेश आहे की अनुदान किंवा फंड्स व्यपगत होत आहेत, म्हणजे नष्ट होणार आहेत, म्हणून कुठली खरेदी जाणीवपूर्वक करू नये. तर आणि ह्या सगळ्या उणिवा काढून त्यांनी मुख्यमंत्री म्हणजे मंत्रालयात पत्र लिहिलं की याच्यामध्ये मार्गदर्शन व्हावं. पंधरा तारखेचं हे पत्र पंधरा तारखेला मुंबईत पोचलं. सोळा तारखेला दिवसभरामध्ये मंत्रालयातून अगदी तिथल्या कक्षाधिकाऱ्यापासून, सचिवापासून, कृषी मंत्री, तत्कालीन वित्त व नियोजन मंत्री म्हणजे उपमुख्यमंत्री ajit pawar आणि मुख्यमंत्री यांची सही झाली. हे सगळं बेकायदा आहे, हे आपल्याला करता येत नाही हे माहिती असताना तत्कालीन उपमुख्यमंत्री आणि मुख्यमंत्र्यांनी यांना संमती दिली. त्याच दिवशी दुपारी तिकडून ते पत्र त्यांच्या स- सचिवांनी काढलं, ते पत्र पुण्याला पोहोचलं. त्याच दिवशी ह्या जे काही महामंडळ होते त्यांना कळलं की शासनाकडे हा ठराव मंजूर केला आहे. त्यांनी प्रस्ताव दिला तिकडं की असा असा आज ठराव मंजूर झालेला आहे, आम्हाला पैसे देण्यात यावे. त्याच दिवशी शेती विकास महामंडळाला, शेती उद्योग विकास महामंडळाला एकशे एकवीस कोटीचा निधी मंजूर करण्यात आला पुण्यातून, पुण्याच्या आयुक्तांनी तो केला. असे दोन तीन संस्थानं केले, ते एकशे एकवीस कोटी, नंतर सत्याहत्तर कोटी अशी केली आणि त्यानंतर एकशे त्रेचाळीस कोटी अशी झाली. तर हा साडेतीनशे कोटीचा व्यवहार, हा तीनशे साडेतीनशे कोटीचा व्यवहार हा मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री तत्कालीन त्यांच्या संमतीने त्यांना माहीत असताना किंवा त्यांना सांगून झालाय असं शंका घ्यायला जागा झालंय. असं की हे मी पहिल्यापासून म्हणतोय, धनंजय मुंडेंना काढून टाकणं हे सोपी गोष्ट नव्हती आणि नाही. आता जरी काढून टाकलं असलं तरी या सगळ्या घोटाळ्यामध्ये, आणि हा उघडकीस आलेला घोटाळा आहे, आणखी किती आहेत आपल्याला माहिती नाही, अशा घोटाळ्यामध्ये जर एखादा मंत्री अडकला असेल आणि त्याच्यामध्ये यांची संमती असेल मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांची, तर त्यांचे राजीनामा दिल्यानंतरही हे प्रकरण लॉजिकल एंडला किती जाईल याच्या बाबतीत माझ्या मनामध्ये शंका आहे. आणि हे सगळं चुकीचं घडतंय म्हणून मी मुख्यमंत्र्यांना पत्र लिहिलं की माजी मुख्यमंत्री आणि विद्यमान उपमुख्यमंत्री यांनी असं असं त्या वेळाला चुकीचं काम केलेलं आहे, याची चौकशी करून सर्व दोषींवर कारवाई करावी. याच्यामध्ये तीन लाख शेतकऱ्यावर अन्याय झालेला आहे, कारण त्यांना जे अनुदान द्यायचं होतं ते न देता वस्तू अव्वाच्या सव्वा दराने खरेदी केल्यामुळं लाभार्थ्यांची संख्या कमी झाली आणि तीन लाख शेतकरी लाभापासून वंचित राहिले.
तीन लाख शेतकरी लाभापासून म्हणतो.
लाभापासून वंचित.
बरं, साधारण म्हणजे तुम्ही तर एक्झॅक्टली प्रक्रिया काय होती, कशा पद्धतीने हे प्रोक्युरमेंट सगळे होणार ते हे सांगितलं. महिना ऑक्टोबरचा आहे, बरोबर ना?
मार्च मार्च हे लोकसभा इलेक्शनच्या काळात आहे.
मार्च महिना आहे, म्हणजे लोकसभेची आचारसंहिता लागायच्या.
सतरा तारखेला आचारसंहिता लागली सतरा मार्चला, त्याच्या आधी पंधरा आणि सोळाला हा उद्योग करण्यात आला. याच्यात सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आधी पैसे दिले अग्रिम, मुळात अग्रिम द्यायचीही गरज नसते. जर तुम्ही एखादी खरेदी करत असाल तर वस्तू तयार कर म्हणून कोणी त्याला पैसे देत नाही, तयार वस्तू घेतो, तरी अग्रिम देण्यात आली आणि त्यानंतर पंधरा दिवसांनी निविदा काढण्यात आली.
हा सगळा प्रकार टेंडर नंतर निघाला नाही.
म्हणजे टेंडर नंतर निघालेत.
सगळं हे म्हणजे एखादं गावातलं कि-, किराणा मालाचं दुकान होतं ना, तशी सगळ्या प्रक्रिया त्यांनी राबवलेली आहे. म्हणजे याच्यामध्ये कुठेही मी या I S अधिकाऱ्यांना I am slave अधिकारी म्हणतो, कारण त्यांनी गुलामी असल्यासारखं वागलं ते. त्यांनी आपल्या त्यांना प्रचंड संरक्षण आहे I S अधिकाऱ्यांना. म्हणजे आपण बघितलं पूजा खेडकरच्या प्रकरणामध्ये हे लवकर काढता येत नाही, फारच परिस्थिती वाईट असेल तर त्यांना काढता येतं. असं असतानाही अधिकारी गुलाम असल्यासारखं वागतात आणि मंजुरी करतात, हे आणखी धक्कादायक गोष्ट आहे.
साधारण कृषी खात्याला नक्की शेतकऱ्यांना कोणकोणत्या वस्तू वाटायच्या होत्या, कशा पद्धतीच्या, की ज्यासाठी हे अग्रिम म्हणजे आधीच या सगळ्याबद्दलच पैसे दिले?
कृषी खात्याला वस्तू वाटायच्याच नव्हतात शेतकऱ्यांना, शेतकऱ्यांना थेट पैसे जमा करायचे होते, पण ते पैसे जमा केले तर आपल्याला काहीच मिळणार नाही असं म्हणून मग त्या वस्तू त्या कायद्यातून वगळून मग त्या विकत घेण्याची परवानगी मागण्यात आली आणि मग त्या अव्वाच्या सव्वा दराने ॲक्च्युली शेतकऱ्याला पंधराशे रुपये द्यायचे होते स्प्रे पंप ख-, खरेदीसाठी, तो चौतीसशे रुपयाला घेण्यात आला. त्यामुळे लाभार्थींची संख्या झटदिशी कमी झाली. तसे मेटालडाईड अशी काही औषधं आहे ती त्यांना द्यायची होती. शेतकऱ्याला समजा याच्या मागचा उद्देश आहे की आम्ही शेतकऱ्याच्या भल्यासाठी एक्स वाय झेड अमाऊंट देऊ, मग शेतकऱ्याला पंधराशे दिल्यावर त्याने पाचशेचे घ्यावे किंवा पंधरा हजारचे घ्यावे, हा शेतकरी त्याची गुणवत्ता, त्याच्या गावची परिस्थिती हे बघून घेईल, हा उद्देश त्याच्यामध्ये होता. त्या सगळ्याला यांनी हरताळ फासलेला आहे.
म्हणजे थोडक्यात डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर तिथे अकाउंटवरती होणार होता, ते ह्यांनी होल्ड केलं आणि हे म्हटलं त्याच्याऐवजी आपण तेवढ्या पैशात शेतकऱ्यांना वस्तू देऊ, आणि मग त्याचं त्याचं टेंडरिंग ह्यांनी नंतर केलं, पण त्या वस्तू बनवण्यासाठीचे पैसे मात्र आधी दिले, रेडीमेड वस्तू विकत नाही घेतल्या.
अगदी नाही, रेडीमेड घेतल्या पण नाहीत. आणि अग्रिम कशासाठी? आपण टीव्ही घ्यायला जातो त्यावेळी काय अग्रिमचे पैसे बाबा गाडी तयार करतो मग बनवून द्या असं करतो का? हे सा-, आणि मुळात हे जे अधिकारच नव्हते, हे जे करणं अपेक्षित नव्हतं, विशेषतः मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री ज्यांच्याकडे तिजोरीच्या चाव्या आहेत त्यांनी असं काही करणं हे अजिबात अपेक्षित नव्हतं, परंतु त्यांनी ते केलं आणि धनंजय मुंडेसाठी केलं असा माझा थेट आरोप आहे. त्याच्यामुळे धनंजय मुंडे आत्ता जरी आपल्याला जात्यात दिसत असले तरी त्यांना कितपत, अ, दोषी पकडतील हे पहा, कारवाई करणार हेच लोक आहेत, तक्रार यांच्या विरोधाच आहे. मी काय केलं की माजी मुख्यमंत्र्यांची तक्रार आजी मुख्यमंत्र्यांकडे केली, कारण माझ्याकडे दुस-, दुसरा पर्याय नाही. उद्या कोर्टात जाय-, जायचं झालं तर कोर्ट ही म्हणणार आधी तुम्ही तुमची, अ, शासनाला कळवलं का, तर ते आता टेक्निकली आम्ही कळवलेलं आहे.
मला जरा या लेटरमधल्या दोन तीन गोष्टी महत्वाच्या वाटतात. एक म्हणजे ते तारीख तुम्ही सांगितलं की एकाच तारखेला बऱ्याच सह्या झाल्यात आणि हा
कृषी मंत्री, कृषी उद्योग विकास महामंडळ यांचे पत्र पंधरा तीन चो-, चोवीस यांचं पत्र काय त्याचा उल्लेख या पानावर आहे इथं पहा.
की दिनांक सोळा पंधरा तीन चोवीस नुसार महाराष्ट्र कृषी उद्योग विकास महामंडळ यांच्या पत्रान्वये त्यांनी निविष्ठांच्या पुरवठा करण्याकामी निधी महामंडळास उपलब्ध करून देण्याची विनंती केलेली आहे. पंधरा तारखेचं पत्र आहे त्यांचं, त्यांच्या उदलं आहे. पंधरा तारखेलाच कृषी आयुक्त मुख्य सचिव अपर सचिवांना कळवतात की ह्या ह्या अडचणी आहेत, म्हणजे इथं टिकमार्क केलेले आहेत की थेट हस्तांतर मंजुरी योजनेमधून व डीबीटी वगळण्याच्या अनुषंगाने शासन पत्रकान्वये नि निर्गमित केलं. याच्यात काय म्हटलंय की वस्तू वगळण्याचा अधिकार कुणाला नाही, वस्तू वाढवण्याचा आहे, वगळण्याचा नाही. ते वगळायचे असेल तर मग त्यासाठी समिती नेमण्यात आलेली आहे, त्या समितीने निर्णय घ्यायचा, मग तो मुख्यमंत्र्यांना पाठवायचा, मग त्यांनी हे करायचं. मग आणखी काय म्हटलंय त्याच्यामध्ये, केवळ अनुदान व्यपगत होऊ नये म्हणून अधिकाऱ्यांनी कोषागार रकमा जाहीर वितरित करू नयेत. पंधरा तीनच्या याच्यानुसार प हां इथंच कुठेतरी आहे, पंधरा तीन नंतर कोणत्याही खरेदीच्या प्रस्तावांना मंजूर देऊ नये. हे सगळे त्यांचेच आदेश आहेत, त्यांनी काढलेले इतरांसाठी, आणि स्वतः मात्र त्या सगळ्या आदेशांची त्यांनी
आदेश इतरांसाठी लागू होण्यासाठी, स्वतःसाठी नाही येत ते.
स्वतःसाठी नाही. मग आम्ही किंग आहोत, आम्ही राजे आहोत, मालक आहोत, आम्ही काय वाटेल करू. पंधरा तारखेचं पत्र पंधराला किंवा सोळाला कृषी विभागाला पोहोचलं. सोळा तारखेला पाहिजे एवढ्या सह्या झाल्यात. कक्ष अधिकारी, अवर सचिव, उपसचिव, अपर मुख्य सचिव, कृषी मंत्री, उपमुख्यमंत्री, वित्त व नियोजन आणि मुख्यमंत्री, एका दिवसात एका दिवसात एवढ्या सह्या झाल्या.
एका दिवसात इतक्या सह्या झाल्या.
इथं थांबत नाही. आणि हे सगळे नियम डावलून झालं. यांना हे सगळे नियम माहिती आहेत, या नियमामुळे करता येत नाही असं त्यांनी सांगितलंय आधी, तरी तुम्ही मार्गदर्शन करा म्हटल्यानंतर त्यांनी मार्गदर्शन केलं की आम्ही मंजूर केलंय. त्याच दिवशी त्याच खात्याचा सचिव हे पत्र मुंबईवरून पुण्याला पाठवतो की असा असा प्रस्ताव मंजूर झालेला आहे. हे त्यांचं पत्र तारीख सोळा तारीख सोळा तारखेचं पत्र सोळा तारखेला पुण्याच्या कृषी आयुक्ताला देतं, त्याच वेळेला त्या महामंडळाला मिळतं. सोळा तारखेला ते महामंडळ कृषी आयुक्तांना विनंती करतात की असा असा प्रस्ताव मुंबईत मंजूर झालेला आहे मंत्रालयात, आता आम्हाला पैसे द्या. सोळा तारखेलाच कृषी आयुक्त संध्याकाळी प्रस्ताव महामंडळाला पैसे देण्याचा प्रस्ताव मंजूर करतात.
अरे बापरे, म्हणजे पंधरा आणि सोळा तारीख महत्वाची आणि सतरा तारखेपासून तर आचारसंहिता आहे.
आचारसंहिता लागू होते आणि निविदा काढण्याच्या आधी पैसे मंजूर करणं आणि अग्रिम देणं, सगळे नियम डावलणं, हे कशाचे संकेत आहे की हा कारभार जो चालला होता हा सगळ्या संगनमताने हे झालेला आहे. हे संगनमताने हा झालेला गुन्हा आहे. आता विद्यमान मुख्यमंत्री किती कारवाई करतायत मला माहिती नाहीये, पण विद्यमान मुख्यमंत्र्यांकडेही मागच्या वर्षी नागपूरच्या एका संस्थेने तक्रार केली होती की ह्या खरेदीमध्ये घोटाळा होतोय, तुम्ही चौकशी करा. विद्यमान मुख्यमंत्र्यांनी त्यावेळेला उपमुख्यमंत्री होते, त्यांनी त्यांनी त्याच्यावर सही केली, चौकशी आणि कारवाई, त्याच्यावर अजून काही नाही. त्यामुळे आपल्याला हे सगळं झालंय, काही जण सेलिब्रेट करतायत की अमुक झालं, धनंजय मुंडेंचा राजीनामा झाला, अमक्याचा राजीनामा झाला, आता सगळं ऑलवेल झालं. हे सगळे एकाच कटाचे सहभागी आहेत असं मला याच्यामधनं म्हणावंच वाटतंय. आणि त्याचे कागदोपत्री पुरावे हे माहिती अधिकारातले कागदपत्र आहे.
फारच इंटरेस्टिंग आहे. आता कुंभार सरांनी सांगितलं म्हणून त्या गोष्टी आपल्याला बाहेर तरी पडल्या. आणि काय शेवटी राजकीय आरोप प्रत्यारोप, नेत्यांचे राजीनामे या सगळ्यापेक्षा कागद फार जास्त बोलतात असं मी काय म्हणतो. आणि त्याच्यापेक्षा पण डेटा स्पीक्स लाउडर, की ज्यावेळी सुरुवातीची एक निविदा आहे, परत सत्तर कोटींची एक निविदा आहे आणि त्यानंतर एकशे त्रेचाळीस कोटींची,
नाही नाही निविदा नाही, निविदा दोनच आहे, पैसे मंजूर केले अग्रिमासाठी म्हणून, निविदा वेगळं.
नाही तेवढे पैसे मंजूर केलेत. हा,
आणि याच्यातले आणखी चमत्कार सांगायचे ते पुढच्या वेळेला सांगू आपण.
साडेतीनशे कोटीपर्यंत. हा,
म्हणजे निविदेचं टायटल वेगळं आणि खाली निविदा वेगळी. म्हणजे निविदा कशाची आहे तर जागा भाड्याने द्यायची, आणि खाली काय म्हणलं तर या वस्तू तुम्ही आम्हाला द्या. म्हणजे हे इथं थांबत नाहीये, फक्त एका वेळेला लोकांनाही पचलं पाहिजे की किती घोटाळे असू शकतात ते, त्यामुळे हळूहळू सांगूया.
मागच्या वर्षीच्या मार्च मधलं सगळं प्रकरण आहे. आता एक वर्ष झालं या सगळ्याला, पण हळूहळू अर्थात गोष्टी बाहेर निघणार या सगळ्या प्रकरणातल्या. आणि आताचे जे माननीय मुख्यमंत्री आहेत ते त्यावेळी उपमुख्यमंत्री होते, सरकारचाच भाग होते. अर्थात धनंजय मुंडे पण त्या सरकारमध्ये होते, दादा होते, eknath shinde होते, सगळेजण एकत्र मिळून त्यावेळी लोकसभेच्या निवडणुकांना सामोरं जात होते. आणि त्यावेळीचा हा किल्ला कारभार आहे. कारभार हा शब्द जाणून बुजून वापरतो मी, कारण या प्रकरणातले आणखी डिटेल्स तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहे, थोड्याच वेळात पोहोचवतो, आणखी डॉक्युमेंट्स काढू आणि एक्झॅक्टली काय चाललंय ना ते जनतेपर्यंत आलं पाहिजे. धन्यवाद सर तुमचे खूप खूप. तुम्ही Mumbai Tak पाहत राहा. कॅमेरा पर्सन गोपाळसोबत मी ओमकार, पुण्यावर.